जितेंद्र आव्हाडावरून सध्या वातावरण तापलेलं आहे. जितेंद्र आव्हाड म्हणले की प्रभू श्रीराम हे मांसाहारी होते, ते बहुजनांचे होते, त्यांचा आदर्श घेऊन आम्ही मटण खातो.
मग तर असे वक्तव्य, प्रभू श्रीराम निश्चित आपले आदर्श आहेत, परंतु असं वक्तव्य करणे चुकीचं आहे. प्रभू श्रीराम हे आदर्श आहे, त्यामुळं जितेंद्र आव्हाडांची भूमिका व्यक्त केली बहुजनांची आहे वगैरे वगैरे सगळं ठीक आहे, परंतु मटण खात होते आणि हे खात होते हे म्हणणं चुकीचं आहे, याचं आम्ही समर्थन करत नाही. परंतु रात्रंदिवस मटणाच्या पार्ट्या जोडणारे लोक आंदोलनाला उतरलेले आहेत, त्याचं पण जरा आपण बघितलं पाहिजे.
कोण?
जे की आता बघा, मी टीव्हीवर बघत होतो, भारतीय जनता पार्टीचे लोक आंदोलन करतात.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.